नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चला सावली पेरू या या अंतर्गत वाळवा तालुक्यात बहात्तर हजार बियांचे रोपण. गटशिक्षणाधिकारी अजिंक्य कुंभार, इस्लामपूर. सांगली जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या प्रेरणेतून व अभिनेते सयाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून व शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चला सावली पेरू या या प्रेरणादायी उपक्रमाअंतर्गत वाळवा तालुक्यामध्ये बहात्तर हजार बियांचे रोपण करण्यात आल्याची माहिती गटशिक्षणाधिकारी अजिंक्य कुंभार यांनी दिली. यामध्ये शालेय पातळीवरील मुलांचा मोठा सहभाग होता. पर्यावरण संवर्धन काळाची गरज, विद्यार्थ्यांच्या मनात पर्यावरणाचे महत्त्व, माणूस अन्न पाण्याविना जिवंत राहू शकतो, परंतु ऑक्सिजनशिवाय जिवंत राहू शकत नाही, ही संकल्पना रुजवणं गरजेचं आहे. या विचाराने सांगली जिल्ह्यात बीजारोपणाचं काम सुरू असून वाळवा तालुक्यातून सुरुवात झाली आहे. या उपक्रमात समाज माध्यम, सर्व शासकीय कार्यालय यांचा या सहभाग नोंदवण्यात येणार असल्याची माहिती कुंभार यांनी दिली. यामध्ये पंचायत समिती, सर्व विभाग, उपविभागीय कार्यालय, तहसील कार्यालय, नगरपालिका, पोलीस विभाग यांचाही सहभाग नोंदवू असंही कुंभार म्हणाले. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणि तंटामुक्त गाव या उपक्रमामुळे सांगली जिल्ह्याची ओळख देश पातळीवर झाली. हाही उपक्रम देश पातळीवर सांगली जिल्ह्याला घेऊन जाईल, असाही विश्वास कुंभार यांनी व्यक्त केला.